नमस्कार, आज आपण पाणीपुरीसाठी बनवला जाणारा रगडा आणि तिखट पाण्याची रेसिपी बनवणार आहोत. पावसाळ्यामध्ये असं आपल्याला चटपटीत खावंसं वाटतं, पण बाहेरचे पदार्थ खाण्याला खूप भीती वाटते, कारण कसे ते कसेही बनवलेले असतात, पाणी अस्वच्छ असतं. तर यासाठी आपण घरामध्ये मस्त छान असा रगडा बनवून पाणीपुरी एन्जॉय करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी पाव किलो सफेद वाटाणे छान असे धुवून मस्त सहा ते सात तास भिजत घालायचे आहेत. सहा तासानंतर ते असे छान असे फुगून येतात. आता तुम्हाला जर संध्याकाळी बनवायचं असेल रगडा तर तुम्ही सकाळीच वाटाणे भिजत घाला आणि संध्याकाळपर्यंत ते छान असे फुगून येतात. आता मी कुकरमध्ये सर्व वाटाणे पाण्यातून काढून घेतले आहेत आणि एक मोठा बटाटा साल काढून त्याचे तुकडे करून घेतले. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची आणि दोन चमचे ग्लास सॉरी दोन ग्लास पाणी घालायचं आणि कुकरमध्ये आपल्याला एक मोठ्या मोठ्या गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि बाकीचे सहा ते सात शिट्ट्या आपल्याला मीडियम गॅसवर करायच्या आहेत. त्यामुळे आपले वाटाणे एकदम छान मऊ असे शिजतात आणि रगडाही खूप छान तयार होतो. आता आपले आपण पाणी बनवण्यासाठी तिखट पाण्यासाठी एक वाटी मोठी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. अर्धा वाटी पुदिना साफ करून धुवून घेतला आहे आणि मिरच्या घ्यायच्या तुमच्या आवडीप्रमाणे जेवढ्या तिखट लागेल असं. मी ते पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, अर्धा लिंबू, एक चमचा काळं मीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा आपलं साधं मीठ आणि एक चमचा चाट मसाला घेतला आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर, पुदिना वगैरे सर्व घालायचं आहे. आता यामध्ये तुम्ही मसाले जे घेतले आहेत ते सर्व घालायचे. मीठ वगैरे तुम्हाला आणखी ह्यात हवं असेल तर घालू शकता. आमचूर पावडरसुद्धा घालू शकता यामध्ये. तुम्हाला जर आणखी आंबट हवं असेल तर थोडी आमचूर पावडर किंवा लिंबू आणखी घालून घ्या. आता याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. दहा मिनिटानंतर शिट्ट्या झाल्यानंतर दहा मिनिटानंतर कुकर पूर्ण आपण ओपन करून बघूया. बघा कशा छान आपले वाटाणे पूर्ण छान शिजले आहेत. आपल्याला अशाच प्रकारे पूर्ण शिजलेला पाहिजे वाटाणा. अख्खा असेल तर आपला रगडा व्यवस्थित होत नाही. आता आपण बटाटे आणि वाटाणे थोडेसे असं भांड ह्याने चमच्याने मिक्स करून घेऊया, व्यवस्थित स्मॅश करून घेऊया.
हे छान व्यवस्थित मॅश झालं आहे. आता याला मी थोडासा तडका देणार आहे. तर या तडक्यासाठी मी थोडंसं पॅनमध्ये तेल घेतलं आहे जराशी. एक पळीभर तेल घेऊन यामध्ये अर्धा चमचा जिरे घालते फोडणीमध्ये आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. हिंग घालायचं थोडंसं पाव चमचा. आता मिरची पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी मिरची पावडरसुद्धा घातली तरी पण चालेल. आणि लगेच पटकन रगडा घालून घ्यायचा यामध्ये. वाटाणे घालायचे शिजलेले. यामध्ये आपण थोडीशी जी आपण हिरवी मिरची वाटली आहे चटणी तिखट पाण्यासाठी, त्यातले दोन चमचे घालायचे यामध्ये. याने आपल्या रगड्याला खूप छान चव येते. आणि थोडं आता खूप घट्ट रगडा वाटत असेल तर यामध्ये पाणी घालून घ्यायचं. खूप घट्ट असेल रगडा तर आपल्याला पुरीमध्ये तो रगडा घा भरायला येत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी घालून थोडंसं असं पातळ करायचं त्याला. आता यामध्येच मी कोथिंबीर आणि कांदा घालून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पटापट पुऱ्या बनवायला येतील, म्हणजे पाणीपुरीची पुरी तयार करता येईल व्यवस्थित. आता यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलं आहे आणि कोथिंबीर आणि कांदाही यामध्येच घालून घ्यायचा पटकन आणि गॅस बंद करायची. चवीप्रमाणे मीठही घालायचं थोडंसं. मी आधी थोडं घातलं होतं आणि आणखी थोडं घातलं आहे. चेक करायचं, यामध्ये मीठ कमी असेल तर थोडंसं आणखी घालून घ्यायचं. आता कांदा कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करून घ्यायची. तयार होतो आपला छान असा मस्त रगडा. एकदम गाडीवर मिळतो तसा असा रगडा तयार झाला आहे आपला छान. आता पाणीसाठी आपण जे बारीक पेस्ट करून घेतली आहे सर्व, ती काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. थोडे बर्फाचे तुकडे घालायचे. त्यामध्ये मी आणखी दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही हवे असल्यास यामध्ये खारी बुंदीसुद्धा घालू शकता. आणि यामध्ये सुद्धा तुम्ही मिठाचं प्रमाण वगैरे चेक करा. आणखी हवं असल्यास यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तयार आहे आपलं तिखट पाणी.
छानपैकी आपण घरी मस्त पाणीपुरी एन्जॉय करू शकतो.
तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.